आपण पाहत आहात Rajgad News. सत्यता हीच आमची ओळख.
शासनाच्या अनेक शाळा आहेत आणि मागच्या कार्यक्रमामध्ये माननीय स्वरूपाई काही थोपटेंना मी विनंती केली होती, तुम्हाला काही आव्हान करणार आहे आणि मग त्याच्यानंतर मी थांबणार आहे. मी काही वयोगट ठरवले. दहावी आणि बारावी शिकलेली असतात. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत या मुला मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सरकार जसं योजना राबवतं तसं तुम्हाला तुमच्या कुटुंबात या योजना राबवाव्या लागतील.
संघटनेतर्फे दरवर्षी आदिवासी समाज कृती समितीतर्फे दरवर्षी कातकरी बांधवांना दिवाळी जातीचे दाखले या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या कॉलेजवर
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पाहत असाल की कातकरी समाजाचे विविध कार्यक्रम या तालुक्यामध्ये होत आहेत. या अगोदर दोन संघटनांनी वेगवेगळ्या पद्धतीने, मग नसरापूरला असेल, भोरमध्ये असेल, मेळाव्याचं आयोजन केलं. काही ठिकाणी मला जाता आलं, काही ठिकाणी मला त्या ठिकाणी जाता आलं नाही. आज खरं तर एक वेगळा कार्यक्रम आज दाखले वाटप कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. हा समाज सातत्यानं दिवसभर भटकंती करत असणारा समाज आहे. तीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी दिवसभर तो सर्व समाज काबाड कष्ट करत असतो. आताच ताईंशी माझी चर्चा चालली होती. खरं तर त्यांची आश्रमशाळा आहे. कातकरी समाजाच्या संदर्भामध्ये सातत्यानं त्या काम त्या ठिकाणी करतायत आणि महाड असेल, रायगड असेल, पेण असेल, रोहा असेल, या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये जवळपास 30,000वरून जास्त कातकरी संघटनेच्या माध्यमातून जोडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. भोर तालुक्यामध्ये असेल, मुळशी असेल, वेल्हा असेल, या तीन तालुक्याच्या सरासरीमध्ये जर जास्त कातकरी संख्या जर आपण पाहिली तर ती मुळशी तालुक्यामध्ये आहे, त्यानंतर भोरमध्ये आहे आणि नंतर वेल्ह्यामध्ये आहे, म्हणजे नव्यानं राजगडमध्ये आहे. या समाजाला प्रमुख मागण्यांपैकी प्रमुख महत्वाची मागणी म्हणजे त्यांना राहण्यासाठीचं हक्काचं घर. आताच मी चर्चा करत होतो, त्यामध्ये 2006 साली असेल, 7 साली असेल, राज्य सरकारनं काही त्या ठिकाणी निर्णय घोषित केले. ज्या जमिनीवर जो आता कातकरी बांधव राहतो त्या जमिनीवरती तहसीलदारांनी स्वतःहून त्या जागेच्या सातबाऱ्यावरती कातकरी बांधवांची नोंद कब्जे सदरी करावी असा खरा तर GR आहे.
त्याचप्रमाणे वन विभागाच्या हद्दीमध्ये जर कातकरी बांधव राहत असतील तर वन हक्क समितीच्या माध्यमातून प्रस्ताव करून त्रिस्तरीय कमिटी जिल्हा स्तरावरती आहे, SDO म्हणजे प्रांत अधिकारी यांच्या स्तरावरती आहे, त्याच्यामध्ये हा प्रस्ताव मान्य करायचा असा वन विभागाचा त्या ठिकाणी अधिकार आहे. तिसरा महत्वाचा विषय म्हणजे सरकारी गायरानामध्ये जर का आपला कातकरी बांधव राहत असेल तर ती जागा तहसीलदारांनी त्यांना वाटप केली पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा आहे. त्याच्या व्यतिरिक्त पानशेत मध्ये आम्ही पाहिलं काही कातकरी समाज आपला त्या ठिकाणी तिथे राहतो, त्या समाजाला जलसंपदाच्या विभागाच्या जागेमध्ये त्या कातकरी बांधवांची घरं आहे. आज भोर तालुका असेल, मुळशी असेल, वेल्हा असेल, या तालुक्यांमध्ये PMRDचा एरिया त्या ठिकाणी आलेला आहे. PMRDच्या एरियाच्या माध्यमातून घरकुलाचा थेट लाभ जवळपास 2.5 लाख रुपयाचा लाभ त्या लाभार्थीला त्या ठिकाणी दिला जातो. ठिकाणी वंचित राहतात ही बाब आम्ही सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी प्रशासनाला मांडली आहे. माझे तहसीलदार साहेबांना या निमित्तानं सूचना आहे, प्रांत साहेबांना पण मी बोलेल, जी सरकारी गायरानं भोर तालुक्यामध्ये आहेत त्या सरकारी गायरानात ज्या ज्या ठिकाणी कातकरी बांधव त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत, राहत आहेत, त्यांची तात्काळ नोंद त्यांच्या सातबाऱ्याच्या सदरी त्या ठिकाणी त्यांच्या नावाची झाली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या जमिनी खाजगी स्वरूपाच्या जमिनीमध्ये हे बांधव राहतात त्याचेही पंचनामे तात्काळ तुमच्या तलाठी मंडल अधिकारी सर्कल यांच्याकडे करून त्यांच्याही नोंदीचा सातबारा वाटपाचा कार्यक्रम तुमच्याकडनं लवकरात लवकर घ्यावा अशी माझी मागणी आहे. कारण की नुसती नोंद करून उपयोग नाही, त्याचा मालकीचा सातबाऱ्याचं वाटप ते जर आपल्याला करायचे, ते जर झालं तर मला वाटतं की या घरकुलांच्या ज्या योजना राज्य सरकार असेल केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत आहेत त्याचा खरा लाभ या शेवटच्या घटकापर्यंत मिळेल, अन्यथा तो मिळणार नाही. आज हा शेवटचा घटक आहे. मासेमारीचा व्यवसाय असेल, कुठे रस्त्यावरती खड्डे बुजवण्याचं काम असेल, कुठं कोळशाच्या खाणीमध्ये काम असेल, जिथं जिथं त्या ठिकाणी जास्त श्रमाचं काम असेल त्या ठिकाणी हा सर्व वर्ग त्या ठिकाणी श्रमदान करतो आणि काबड कष्ट करणारा वर्ग आहे, सतत भ्रमंती करणारा वर्ग आहे, सतत जंगलामध्ये देखील भ्रमंती करणारा वर्ग आहे. आणि खरं तर राहणीमान अतिशय साधं, म्हणजे संसार उपयोगी भांडी असतील, कुटुंबातली लहान मुलं असतील किंवा कुठल्याही गरजा त्यांच्या इतक्या फार मोठ्या नाहीत, हे मी सुद्धा जोडून आपण सगळेजण पाहतो. खरं तर काही ठिकाणी या समाजामध्ये शिक्षणाचा काही मंडळींचा अभाव आहे, आणि त्या शिक्षणाच्या साठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकारने बऱ्याचशा योजना काढल्यात. आज बरीचशी सुशिक्षित तरुण मंडळी त्या ठिकाणी दिसत आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जातीचा दाखला देत असताना पूर्वीचा 60 वर्षापूर्वीचा त्यांचा दाखला त्या ठिकाणी मागितला जायचा किंवा पुरावा मागितला जायचा. आता तहसीलदार असेल, प्रांत महोदयांनी नजर पाहणी करून त्या ठिकाणी पडताळणी करून तो दाखला द्यावा असा सूचना आता राज्य सरकारने दिलेली आहे आणि त्यामुळे हे दाखले आता वाटप होत आहेत. अजूनही महादेव कोळी समाजाच्या बाबतीमध्ये, कातकरी समाजाच्या बाबतीत नजर पाहणी करून तिचा अहवाल करून दाखला द्यावा हा निर्णय झाला, परंतु महादेव कोळीच्या बाबतीमध्ये अजूनही तो निर्णय झालेला नाही. महादेव कोळी कुटुंबातल्या व्यक्तींना आजही 60 वर्षापूर्वीचा शासकीय पुरावा मागितला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मध्यंतरी आदिवासी मंत्री जे श्रीगोंद्याच्या त्या ठिकाणी मंत्री होते, त्यांचं नाव मी या ठिकाणी आता विसरलो, बबनराव पाचपुते साहेब, त्या बबनराव पाचपुते साहेबांकडे मी या संदर्भातली मिटिंग घेतली होती. कारण की जसं खेड, आंबेगाव, जुन्नर हे तालुके जसे आदिवासी बहुल म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेले आहेत, जो थेट निधी केंद्राचा आणि राज्याचा त्या ठिकाणी मिळतोय तशाच पद्धतीचा भोर, वेल्हा, मुळशी तालुके सुद्धा त्या ठिकाणी घोषित करावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही त्या निमित्ताने केली. त्याचा सर्वे झाला, सर्व जातीच्या कुटुंबाची जनगणना त्या ठिकाणी झाली. तो प्रस्ताव आता राज्य सरकारकडं नाशिकच्या जास्त असणाऱ्या ज्या विभागाकडे त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि तो जर का मला झाला तर मला वाटतं की या तालुक्याला आदिवासींच्या थेट योजना ज्या रस्ते, वीज, पाणी या संदर्भातल्या तर आहेतच, परंतु वैयक्तिक लाभाच्या खावटी सारख्याच्या सुद्धा योजना या थेट या लाभार्थीला मिळू शकतील. आज आमचा तालुका त्यापासून वंचित आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग कुठेतरी त्यामध्ये राजकीय भूमिका काही लोक मांडतात, मला त्या भूमिकेबद्दल इथं वाच्यता करायची नाही, परंतु हा समाज पिचलेला समाज आहे. या समाजाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी समाजामध्ये मानाचं, प्रतिष्ठेचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न प्रतिनिधी आमचा आहे. आम्ही त्या संदर्भात वेळोवेळी प्रयत्न केलेत. काही शासकीय लाल फितीत हा कारभारात त्या ठिकाणी काही गोष्टी अडकतायत, काही कायदे आडवे येत आहेत, काही घटना आडवे येत आहेत, परंतु तुर्तास तरी या सर्व बांधवांचं हक्काचं घर ज्या ठिकाणी ते राहतात, मग तिथं सरकारी गायरान असेल, एखादी खाजगी मालमत्ता असेल किंवा वेगवेगळ्या शासनाच्या विभागांच्या जागा असतील, त्यांच्या सातबाऱ्याच्या सदरी त्याची नोंद झाली पाहिजे आणि त्यांच्या सातबाऱ्याचं नावाचं वाटप त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी प्रमुख मागणी आजच्या निमित्तानं आपल्याला करतो. आज तहसीलदार म्हणून आपण या तालुक्यामध्ये चार्ज घेतल्यानंतर पवार असतील किंवा अजून काही संघटना आहेत, ही तुम्ही सर्व मंडळी सातत्यानं या दाखल्यांचा पाठपुरावा करत होती. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 5 दाखल्यांचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित सुद्धा दाखल्यांचं वाटप त्या ठिकाणी इथंच होणार आहे. उर्वरित जे काही लाभार्थी या ठिकाणी आले त्यांना सुद्धा 100% दाखल्याचा लाभ त्या ठिकाणी मिळेल. आणि माझ्या आपल्या सर्व भगिनींना, तरुण मित्रांना, ज्येष्ठांना विनंती आहे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये अजूनही थोडीशी उदासीनता त्या ठिकाणी दिसते. किमान आता मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे मुलींनी तरी किमान 12वी पर्यंत शिक्षण घेतलं पाहिजे आणि तरुणांनी तर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन तर निश्चित झालंच पाहिजे. आज सरकारी विविध आरक्षण आहेत, पण त्या आरक्षणाचा फायदा शिक्षणाच्या अभावी आपल्याला घेता येत नाही, ही देखील वस्तुस्थिती त्या निमित्ताने. आणि म्हणून बोलावं तितकं थोडं आहे. मला आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं, आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आपल्या संघटनेचं, सर्व समाजाचं मी मनापासूनच अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.